हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं ब्लाऊजची फिटिंग पाहणार आहोत. कारण आपण ब्लाऊज कितीही चांगला शिवला तर आपल्या ब्लाऊजला जर व्यवस्थित फिटिंग जमली नाही तर आपला ब्लाऊज पूर्ण बिघडतो आणि किती फिनिशिंग असली तरी ब्लाऊज आपल्याला अंगामध्ये व्यवस्थित येत नाही. तर त्याच्यासाठी मेन म्हणजे आपलं फिटिंग असतं ब्लाऊजचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग दाखवणार आहे. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सर्वात पहिले बघा मी इथं पाठीमागचा भाग घेतलेला आहे, तो सरळ बाजूने ठेवला आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढचे जे पार्ट आहे आपले शिवलेले त्याला उलट्या साईडने ठेवायचं आहे. आणि बघा इथं या पद्धतीने मी गड्याकडूच बाजूकडे मी इथं पाऊण इंचावरती एक टीप टाकून घेतली आहे, कारण मला या ब्लाऊजला दोरी वगैरे काही लावायची नव्हती त्याच्यासाठी. आणि हा या पद्धतीने शिवला मी आणि कस्टमरचा आहे ब्लाऊज हा छत्तीस साईजचा, तर त्यांना एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये बसलं. डीप नेक होता त्याच्यासाठी मला शोल्डरला या पद्धतीने इथे पाऊण इंचावरती टीप द्यावी लागली. त्याच्यामुळे काय झालं की दोरी वगैरे त्यांना आवडत नाही आणि ब्लाऊज एकदम त्यांना व्यवस्थित फिटिंगमध्ये बसला आणि गळासुद्धा त्यांना मोठा हवा होता, त्याच्यासाठी मी या पद्धतीने टीप टाकली. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा, तुमचे जर शोल्डर उतरत असतील तर. तर या पद्धतीने आता बघा सर्वात पहिले आपल्याला दोघं पार्ट जे आहे ते पुढचा पाठीमागचा भाग आहे ते सारखे आहे की नाही चेक करायचे. आणि ब्लाऊज शिवण्याच्या अगोदर इथं शोल्डरच्या इथं पण आपण एकदा चेक करून घ्यायचं आहे. आता बाही जोडताना सुद्धा बघा बाहीला चेक करायचं की पुढचा आणि पाठीमागचा भाग बरोबर आहे की नाही ते, कारण मुंड्यामध्ये आपण जेव्हा शिलाई मारतो तेव्हा खालीवर होते ती, त्याच्यासाठी. आता इथं बाहीला बघा मी सेंटर काढलं, त्याच्यानंतर बघा इथं आपण जिथं शि शिलाई मारली म्हणजे शोल्डर जॉईंट केलं तिथं ही बाही ठेवायची आहे. तर बघा या पद्धतीने बाही ठेवायची आणि अर्ध्या इंचावरती आपल्याला एका साईडने शिवून घ्यायची आहे. तर हे बघा या पद्धतीने अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला ती बाही शिवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने इथं दुसऱ्या साईडने सुद्धा आपण इथं शिवून घेऊया. तर हे बघा जसं आहे तसं आपल्याला शिवायचं आहे. गोल राऊंडमध्ये फिरवत ओढायची नाही आहे. ओढल्याने काय होतं की आपल्याला इथं छातीमध्ये ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित येत नाही आणि घुड्यासुद्धा खूपच पडतात. तर बरेच कारणं राहतात की ब्लाऊज आपण फिटिंग जेव्हा टाकतो तेव्हा चुका होतात, त्या असं होऊ नये याच्यासाठी पहिले आपण जर काळजी घेतली तर आपला ब्लाऊज एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतो, बिघडत नाही तो. तर या पद्धतीने आता डबल टिप टाकून घेतली मी. हे बघा या पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, सरळ बाजूकडून एक कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे. तर हे बघा दोघं पार्ट व्यवस्थित धरायचे आणि इथं कोपऱ्यावरती टीप टाका, किंवा मार्जिन जर तुम्ही जास्त घेतलं असेल तर इथं तुम्ही अर्धा इंच किंवा पाव इंच जरी त्याच्यावरती टीप टाकली तरी चालेल इथं. तर बघा मी या पद्धतीने टीप टाकून घेतली.
इथं बघा व्यवस्थित आहे की नाही, ती आपली टीप व्यवस्थित येणार आहे. हे बघा तुम्हाला तिरकस वाटत असेल पण इथे एक टीप टाकून घेते परत एक मी. हे बघा, आणि एक्स्ट्राचं मार्जिन दिसतं कापड दिसतंय तर आपल्याला कट करायचं आहे. इथं बघा आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण बाही तशीच जॉईंट करून घेऊया. तर बघा इथे सर्वात पहिले बाही चेक करायची, खालीवर आहे का ते. तर हे बघा एक्स्ट्राची दिसते मला इथं, ती थोडीशी मी इथं आता कट करून घेणार आहे. तर बघा या पद्धतीने खडूने मार्किंग करायची, त्याच्यानंतर बाहीची कटिंग करायची आहे. तर असं बघा चेक करून जर आपण बाही जर शिवली तर आपण जेव्हा फिटिंग करतो तर मुंड्यामध्ये बाहीची जे शिलाई येते ती खालीवर दिसत नाही, ती व्यवस्थित राहते. त्याच्यासाठी बघा या पद्धतीने बाही चेक करूनच आपल्याला इथं जोडायची आहे. तर हे बघा या पद्धतीने अर्धा अर्धा म्हणजे इंच आपण इथं बाही शिवायची आहे. तर आपण या टोकापासून जर त्या टोकापर्यंत अशी डायरेक्ट बाही जर शिवत गेलो तर काय होतं की बाही आपण सेंटरमध्ये त्याची उंची वगैरे व्यवस्थित राहते आणि ती जर आपण तिथून चुकवली तर एक्स्ट्राची म्हणजे कमी पडते किंवा एका साईडला या टोकापासून त्या टोकापर्यंत जर शिवलं तर खूपच उरते. तर तसं आपण कट करून घेतो तर मग काय होतं की ती इथं काखेमध्ये टाईट होते. तर तसं न शिवता या पद्धतीने बघा एका साईडने सर्वात पहिले शिवायची, त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने शिवायची, अशीच बाही तुम्ही इथं ब्लाऊजला शिवायची आहे. तर इथं बघा दोघं साईडने आपण आता इथं बाही शिवून घेतली आणि आता इथं बघा एक टीप टाकून घेणार आहोत आपण. सर्वात पहिले इथं दंडघेरची मार्किंग करून घेऊया सहा इंच. आता किती इथं मार्जिन राहते त्याच्यावर आहे. तर त्याच्यानंतर इथं आता आपण एक टीप टाकून घेऊया. सरळ बाजूकडूनच एक टीप टाकायची आहे, जेणेकरून ब्लाऊजचे जर धागे वगैरे निघत असतील तर त्या साईडला फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज दिसेल. त्याच्यासाठी एक्स्ट्राचं कापड दिसतो तर कट करायचा इथं. आता बघा ब्लाऊजला उलट्या साईडने फिरवून घेऊया सर्वात पहिले. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित करायचं आणि इथं आपण जिथं आता आतल्या साईडला सरळ बाजूकडून जर टीप टाकली होती तिथंच आपल्याला उलट्या साईडने टीप टाकायची आहे. तर हे पहा या पद्धतीने व्यवस्थित कापड खालचा आणि वरचा कापड व्यवस्थित धरायचा आणि व्यवस्थित इथं आपल्याला टीप टाकून घ्यायची. तर हे बघा या पद्धतीने एकदम आपला ब्लाऊज जो आहे तो आतल्या साईडला सुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये व्यवस्थित दिसतो. तर या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं कापड धरत आपल्याला शिलाई मारायची आणि खालच्या साईडला लॉक करायची आहे शिलाई. आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपण इथं शिलाई मारून घेणार आहोत.
तर हे बघा एकदम कोपऱ्यावरती पाव इंचावरती मी इथं टीप टाकून घेते. तर व्यवस्थित कापड धरायचं आणि या पद्धतीने टीप टाकून घ्यायची. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही या पद्धतीने एकदा ब्लाऊजची फिटिंग करून पहा. ब्लाऊज जो आहे तो एकदम व्यवस्थित बसतो अंगामध्ये. तर या पद्धतीने बघा आता दंडघेरचं इथं माप टाकायचं आहे सहा इंच, इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने मोजायचं. त्याच्यानंतर खालच्या साईडला दीड इंच वरती मार्किंग करायचं आणि या पद्धतीने तिघं पॉईंट जोडून आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपण इथं मार्किंग करून घेऊया. सहा इंच इथं दंडघेर, इथं बघा या पद्धतीने आणि तिरकस अशी टीप टाकून घेणार आहे मी. तर हे बघा या पद्धतीने जसं एका साईडला आपण माप घेतलं तसं दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच छातीचा चौथा भाग टाकायचा आणि खालच्या साईडला या पद्धतीने माप घ्यायचे. आता बघा कमर घेर मोजायचा आहे. या पद्धतीने टेप आहे तो व्यवस्थित ठेवायचा राऊंडमध्ये. आता इथं बघा बत्तीस इंच येत होतं कमर, तर इथं बघा साडे एकतीस पाहिजे होतं कमर मला. तर दोघं साईडला मी आतल्या साईडने थोडं थोडं अंतरवरती इथे टीप टाकून घेणार आहे आणि एक्स्ट्राची इथं बघा मार्जिनसाठी जेवढं उरलेलं आहे तिथं एक दोन टिपा एक्स्ट्राचे टाकून घ्यायचे आहे. ब्लाऊज जर फिट झाला तर आपल्याला एक एक शिलाण काढून ब्लाऊज नंतर घालता येतो, त्याच्यासाठी एक्स्ट्राची टिपा टाकून द्यायच्या. तर आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा नक्की कळवा आणि आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय डाऊट असतील ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर बघा या पद्धतीने इथं आपण ब्लाऊजची फिटिंग करून घेतली. आता तुम्हाला ब्लाऊज सरळ बाजूने करून दाखवते मी, पलटवून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा आपली फिटिंग जी आहे ती एकदम व्यवस्थित आली आहे आणि कस्टमरला ब्लाऊजची फिटिंग एकदम व्यवस्थित आली, अंगात व्यवस्थित ब्लाऊज बसला होता. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.